मंदिर मंदिर.
पाणी आहे त्यात मध्ये, अजून पाणी दिसत नाही.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ फ्रीबर्ड्स. आणि आता आपण चाललेलो आहोत ते कारंब्याच्या महादेव मंदिरामध्ये. आणि त्या मंदिराची खासियत अशी आहे की ते मंदिर 9 महिने पाण्यात आणि 4 महिने असं आपल्याला दिसू शकतं. म्हणजे धरणातलं बॅकवॉटर ज्यावेळी कमी होतं त्यावेळी ते मंदिर स्पष्ट रूपात आपल्याला दिसतं. आणि आपण आता तो एक्सप्लोअर करायला चाललो आहे. चला तर मित्रांनो, आता थोड्याच अंतरावर आलो आहे आणि आता ज्या गावामध्ये आहे आम्ही त्या गावाचं नाव आहे संगमनेर. संगमनेरमधून थोडंसं पुढं अंतरावर गेल्यानंतर आपल्याला भाटघर डॅम सुरू होईल. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटली तर असे जे ब्लॉग आहेत ते शक्यतो मी आता कमी करतो, कारण आता आमचा जो जास्त फोकस आहे तो मोटो ब्लॉगिंगकडे, आणि मोटो ब्लॉगिंग आम्ही जी करतो ते हिंदीमधून करतो. सो हा आमचा जो ब्लॉग होणार आहे तो पूर्णपणे मराठीत होणार आहे आपल्या मातृभाषेमध्ये. आणि I hope की मित्रांनो तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडेल. सर्वेश, तुला काय बोलायचं या गोष्टींनंतर?
हो, अरे आपण जास्तीत जास्त मराठी भाषेकडे फोकस केला पाहिजे, कारण की आपली मातृभाषा आहे. हा.
आल्यानंतर तर समोर दिसतंय ते भाटघर धरणाचं पोट धरण, आणि हा जो आहे तो यशाजी कंक जलाशयाचा बॅकवॉटर. सर, त्या छोट्या धरणाचं वैशिष्ट्य म्हणायचं झालं तर असं की पाण्याचा जेवढा काही प्रेशर असतो ते छोट्या धरणावर सामावून जातो, आणि त्या छोट्या धरणावर प्रेशर आल्यामुळे ते मोठ्या धरणाला एवढा काही जास्त फोर्स पडत नाही, हा इजा होत नाही. जाऊ दे. गावाची विशेषता, गावातला जुना पार आणि पूर्ण जुन्या काळातील मंदिर.
आणि मित्रांनो, आता पुढे येता येता एक गोष्ट दिसली आम्हाला, हा लागलेला वनवा. म्हणजे मला स्पेशली त्या लोकांना सांगायचं आहे की जे वनवा पेटवतात. तर चला आपण थोडंसं पुढे जाऊन बघूयात. अल्टीमेट भाई, अल्टीमेट. ये लीनिंग क्वालिटी और कॉर्नरिंग तो बहुत अल्टीमेट है. ऐसे रोड पे ना तो गाइस बोले तो सच में राइडिंग का मजा ही कुछ और है.
लोगों को प्यास लगी थी, वो हम यहाँ पे रुके पानी पीने के लिए. तो आजी से हमने बिसलरी ली है और आजी से ही पूछेंगे, दो चार सवाल आजी से ही पूछेंगे. आजी, वो मंदिर ओपन हो गए क्या?
हा.
मंदिर मंदिर
पाणी आहे त्यात मध्ये, अजून पाणी आहे, दिसत नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तो अज्जी भाई बोल रही है उसमें पानी अभी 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 ओपन नहीं होगा. वो कम से कम कितना महीना लगेगा? एक महीना?
महिनाभर लागन, महिना.
कम से कम में तो एक महीना लगेगा. अरे यार, तो अनिल भाई क्या करना?
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही भोरवरून आलतो कांबरेश्वराचं मंदिर बघण्यासाठी. तर आम्ही बऱ्याच रील्समध्ये बघितलं होतं की हे जे मागं दिसतं आपलं कांबरेश्वराचं मंदिर, ते ओपन झालेलं आहे, म्हणजे पूर्ण पाण्यापासून वरती आलेलं आहे. आणि ह्या मंदिराची वैशिष्ट्यता अशी म्हणजे हे जे मंदिर आहे कांबरेश्वराचं, हे 9 ते 10 महिने पाण्यात असतं आणि एक 3 ते 4 महिने फक्त वरती, 2 ते 3 जे काय असेल पिरियड कालावधी, त्या कालावधीतच फक्त ते मंदिर आपल्याला दिसतं. आणि या मंदिराची वैशिष्ट्यता अशी म्हणजे हे पूर्ण पांडवकालीन मंदिर आहे आणि या मंदिराच्या आजूबाजूला शिळा, सतीची शिळा म्हणा नाहीतर युद्धाच्या खानाखुणा ह्या भरपूर प्रमाणात आढळतात. यासाठी आम्ही हे मंदिर एक्सप्लोर करायला आलेलो होतो आणि आता आल्यानंतर आम्हाला अशी रियालिटी कळली की जे रील्स होते ते मागच्या वर्षीच्या रील्स अपलोड केल्या जात आहेत. आणि हे मंदिर आत्ता जस्ट आज तारीख आहे 7/4/2024. हे मंदिर आत्तासुद्धा पाण्याखाली आहे. आणि गाववाल्यांकडून जर विचारपूस केली गाववाल्यांपाशी तर त्यांचं म्हणणं असं आहे की हे मंदिर साधारणतः अजून 1 ते 1.5 महिन्यानंतर ओपन होतं. आणि जर कोणी या मंदिराला भेट देण्यासाठी येणार असताल तर सध्या तरी येऊ नका, मे महिन्याच्या नंतरच या. धन्यवाद.